एम पी डी ए मोक्का तसेच हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळा आज रोजी दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विजय हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, अकोला येथे एम पी डी ए मोक्का हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन पोलीस अधीक्षक अकोला माननीय अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. सदर कार्यशाळाकरिता एम पी डी ए कायद्याअंतर्गत अंमलबजावणीचा प्रदीर्घ वीस वर्षाचा अनुभव असलेले तसेच हजारपेक्षा जास्त एम पी डी ए प्रस्ताव दाखल केलेले नागपूर क्राईम ब्रांचचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पैदलवार यांनी एम पी डी ए मोक्का हद्दपार व इतर प्रतिबंधात्मक कारवाई या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. त्याबरोबर प्रश्न उत्तर सत्र घेऊन शंकाचे निरसन केले. सदर प्रशिक्षणाकरिता अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री चंद्रकांत रेड्डी.